हॅलो मित्रांनो, नमस्कार. स्पीकर कसा रिकव्हरिंग करायचा हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. हे बघू शकता, हा बारा इंचचा स्पीकर आहे, दीडशे वॅटमध्ये आहे आणि याला रिकव्हरिंग करायचं आहे. पहिले याच्यामध्ये जी कॉईल होती ती पूर्ण जळालेली निघाली आहे. तुम्हाला दाखवतो मी ती कॉईल पण. हे बघू शकता, ही कॉईल होती, ही पूर्ण जळालेली होती. मग त्याला नवीन रिकव्हरिंग करायचा मित्रांनो. तुम्हाला मी सांगतो कसा रिकव्हरिंग करायचा स्पीकर. हे बघू शकता, हे जे आहे ही कॉईल आहे, ही कॉईल एकदम फ्री गेली पाहिजे खाली, ही पूर्ण खाली फ्री गेली पाहिजे. बघू शकता तुम्ही त्याला कॉईल किती आहे, हे बघू शकता अडतीस पॉईंट चार. हे जे आहे हे स्पायडर. आणि दुसरी गोष्ट, हा जो आहे हे बघा, हे स्पायडर, त्याच्यानंतर कोन, हा कोन झाला, बघू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला ही जी कॉईल आहे ही कॉईलला मी व्हिडिओ स्किप करून पहिले कॉईल मी फसवून घेतो, स्पीकर त्याच्या पॅक करून घेतो आणि मग तुम्हाला मी वापस व्हिडिओ चालू करतो. हे बघू शकता मित्रांनो, मी त्याला पेपर टाकून, हे बघू शकता पेपर टाकून त्याला आतमध्ये पॅक केलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी की कॉईल कि कॉईलची साईज कशी ठेवायची, वरती कॉईल कशी सेटिंग करायची दाखवतो तुम्हाला मी एका मिनिटात. हे बघू शकता, मी त्याला आता कॉईल वगैरे टाकलेली आहे, पॅकिंग केलेलं आहे, खाली पण जात नाही, वरती पण येत नाही. आणि दुसरी गोष्ट, ही जी कॉईल आहे बघू शकता किती किती वरती ठेवलेली आहे, बघू शकता. ही जी आहे आठ ते दहा लेअर वरती ठेवलेली आहे. आणि प्रत्येक स्पीकरनुसार प्रत्येक स्पीकरनुसार जसं जसं आता व्हॅट वाढत जाईल तसं तसं ही कॉईल कमी करायची, ही जी लेअर आहे ही कमी करायची, म्हणजे स्पीकर चांगला होणार. आणि बेस जर असला, बेसच्या फक्त तीन ते चारच पॉईंटवरती ठेवायचे तारा आणि बाकीचं पूर्ण मॅग्नेटमध्ये गुंतवायचं. तर मी तुम्हाला ना स्पायडर फिट करून दाखवतो. पहिले मी याच्यावर हेक्झॉन मारून घेतो. हे जे आहे ना हेक्झॉन मारून घेतो. पूर्ण याच्यामध्ये हेक्झॉन मारून घ्यायचं. त्याच्यानंतर हा जो आहे हा स्पायडर आहे, ह्यो स्पायडर एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा. मी स्पायडर वगैरे लावलेला आहे. माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोणी नसल्यामुळे मी एका हाताने करतोय आणि एका हाताने मोबाईल पकडतोय. ह्याच्या तारा आहे ना, यावरती काढून घ्यायच्या, जे आहे असं वरती काढून घ्यायचं आहे, याच्यामध्ये टाकून द्यायचं आतमध्ये. आणि आता हे पूर्ण पॅक चिटकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर हा जो पेपर आहे हा पेपर इथं पॅकिंग करायचा, बघू शकता तुम्ही. मी व्हिडिओ स्किप करतो मित्रांनो, कारण की जे इथं जे लावायचं आहे आपला बोन टाईड, हे बोन टाईड लावल्यानंतर जो पेपर चिटकायचा त्यावेळेस मी परत व्हिडिओ चालू करतो, कारण की कसं माहिती आहे, माझ्याकडे नाही का दोन्ही हाताने काम करावं लागतं मला, तर नेमके मोबाईल पकडायला तर कोणी राहत नाही. मी एकटाच तुम्हाला सांगतो, जेवढं जेवढं सांगणं होईल माझ्याकडे तेवढं सांगतो. हे बघा मित्रांनो, बोन टाईड काढून घेतलेलं आहे मी. आणि जे हे बोन टाईड दिसते तुम्हाला तिथं स्पायडर आणि कॉईलच्या मध्ये लावायचं, हे बघू शकता. दोन्हींच्या मध्ये लावायचं एकदम व्यवस्थित. मी स्लो स्लोच वापरलेलं आहे, फास्टवाला नाही वापरलेलं आहे. साईडने जेवढं आहे तेवढं मी जेवढं आहे तेवढं मी लावून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे पेपरसाठी, म्हणजे थोडक्यात कोनसाठी, इथं परत कोन चिटकवण्यासाठी परत हॅक्झॉन मारून घ्यायचं आहे. बघू शकता त्याच्यात मी मारून घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हा जो कोन आहे हा कोन याच्यात मी टाकून घेतो मित्रांनो. हा कोन याच्यात फिट झालेला आहे आता. त्याला साईडने असं बॉर्डरवरती हात फिरवायचा, किंवा छोटं स्क्रूड्रायव्हर असलं तुमच्याकडं स्क्रूड्रायव्हर ना करा, मी तर याने करतो.
बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर हे जे केमिकल आहे हे केमिकल इथं पण इथं पण लावायचं थोडं. एक मिनटं मित्रांनो, हे जे केमिकल आहे कॉईलच्या आणि कोनच्या पण मध्ये लावायचं, जेणेकरून कॉईल आणि कोन साईडला होऊ नये म्हणून असं लावून घ्यायचं. आणि हे तर आता पॅक झालेलं आहे. हे जो कोन आहे हा कोन पॅक झाला आहे आता. आणि हे जे बोन टाईड आहे याला वाळायला सुकायला थोडासा वेळ लागेल. बघू शकता मित्रांनो, हे स्पीकर रिपेअरिंग झालेला आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि त्यात मी बोरवेलचं पण पाणी बघतो. धन्यवाद मित्रांनो. त्याच्यात तुम्हाला जर तुम्हाला जर समजलंच कनेक्शन कसं करायचं, इथे एक होल मारायचं आणि इथे एक होल मारायचं. त्यावेळेस हे कनेक्शन जी लीड वायर असते स्पीकरची त्याला कनेक्ट करायची आणि त्याच्यावरती परत एरोलाईट टाकून परत त्याला पॅक करायचं, वरून कॅप लावायची. धन्यवाद मित्रांनो. जे काही समजलं नसेल, मी बोलण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, त्या प्रयत्नातून तुम्हाला थोडंफार समजलं असेल तर चांगली गोष्ट आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत.